मी पाचोरा पीपल्स कॉपरेटिव्ह बँकेमध्ये उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. बऱ्याच माझ्या प्रचारालाही सुरुवात झाली आहे की माझ्या विरोधकांच्या पायाखालची माती सरकली. त्यांना आता असं वाटायला लागलं की आपल्यापैकी कोणीतरी महत्त्वाचा उमेदवार पडतो की काय. तर त्यांनी काल मला जे माझे पेंडिंग केसेस आहेत, जे ह्या निवडणुकीशी मी त्यांचा संबंध कधीच ठेवलेला नाही की त्याचा मी वापर करेल किंवा गैरवापर करेल. काय मी पहिल्याही प्रेस कॉन्फरन्समध्ये बोललो होतो की मी माझ्या त्या केसेस मेरिट लिस्टवर लढतोय. 2021च्या ज्या माझ्या पेंडिंग केसेस आहे, कलेक्टरची ऑर्डर आहे, त्यावेळेला त्यांनी कुठल्या प्रकारची माझ्या प्रॉपर्टीची जप्ती त्यांनी काढलेली आहे. कालच मला की त्यांनी तहसीलदार आणि कलेक्टरांना ही बाब लपवली आहे की यांनी यांच्या फर्म्समध्ये नो लीन अकाउंटमध्ये दी पाचोरा पीपल्स कॉपरेटिव्हमध्ये 1,56,06,000 रुपये भरलेले आहे. आता आम्ही इलेक्शन जे आहे ते मी माझ्या पद्धतीने मी तिथं फाईट करतोच आहे, पण हा जो विषय माझा, हा विषय मी माझ्या मेरिटवरती लढणार आहे. आता एकच मला समजलं की मी आज जिंकलो काय बस.